आणि हे आता सध्या आपल्याजवळ आहे साधं भांड, संडासचं बाथरूम भांड,
Indian toilet, Indian toilet.
Indian toilet. आणि ते हे सध्या इंडियन साधं आहे ना हे, आणि ते दुसरं
हे इंडियनच की आणि कमोड आता नाही, त्यानंतर फरशी बसवताना साधंच की रेग्युलर.
हे इंडियन म्हणजे साधंच हो, सिम्पलच की. अरे गो, तर मित्रांनो हे रेग्युलर आहे. तर आता एक कुमटचं पण बसवायचं आपल्याला. आजचा दुसरा दिवस आम्ही इकडे आलेलो आहे. तर आज एक काम कंप्लीट होणार आहे. थोड्या वेळात सिमेंटचं पोतं येणार आहे मित्रांनो. ते आले की आम्ही काम चालू करणार आहे.
विटा घे जरा.
तर आम्ही चिरा ठेवून हे संडासचं भांडाचं फ्रंटला ठेवत आहे. आणि इकडे मग कुमट. आता इथं कुठलं भाऊ बसणार आहे?
कमोड इंग्लिश भांड
कमट इंग्लिश भांडं बसणार आहे.
वीट केली तिथली
साधी सिंपल ही अशी चालत्या
आणि
एकच मिनिट. तर मित्रांनो अशा पद्धतीने आम्ही भांडं सेटअप केलेला आहे. आता सिमेंटचं पोतं आणलेलं आहे.
हे टाकावं लागते. हा, आणि मग त्याच्यावर खडी जरा टाकायची.
हे करायचं.
हम्म.
ते आता मी सिमेंटच्या पोत्यामधून एक बुट्टीभर सिमेंट काढून तिकडे घेऊन जाणार आहे.
खडी कुठं मागच आहे.
खडी जवळ आहे ना.
त्या खांद्यावर वाहतो पोतं नाही तिकडे.
तर मित्रांनो सिमेंटच्या पोत्यामधील एक अर्धी बुट्टी आपण काढलेली आहे. तर आता ते लावून घेणार आहे माल करून.
पाणी
पाणी आणू काय? तर आता सध्याचा व्हिडिओ बनच, कारण कसं आहे की इथली सगळी दगडं एकाने एक तरी मला वाटतं एक शंभर दीडशे दगडं इथली आम्ही सगळी काढून ह्या बाथरूममध्ये भरीसाठी आम्ही टाकलेले आहेत. बघू शकताय संडास बाथरूममध्ये पटणार नाही तुम्हाला, शंभर दीडशे दगड आहेत. शंभर नाही सोडा, एक ते चाळीस तरी आहेत. बघा मित्रांनो, इतकं हार्ड संडास बाथरूम बसवताना इतकी भर टाकायला लागते. आता याच्यावर बारीक दगड टाकणार, त्याच्यानंतर माल करून पूर्ण प्लेन करून घेणार आणि परफेक्ट आणि परत माप घेणार. बघा मित्रांनो, घाम लागला.
तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तुमचं plumbing काम करायचं असेल मित्रांनो तर प्लीज कॉन्टॅक्ट साधा, आम्ही तुम्हाला plumbing काम करू देऊ योग्य दरात. जर तुमचं नवीन घर बांधलेलं असेल किंवा बंगला बांधलेला असेल तर त्यामध्ये plumbing काम असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट साधा. व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे मित्रांनो, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव झिरो छत्तीस पाचशे छत्तीस हा बाबी प्लंबर यांचा नंबर आहे, तर कॉन्टॅक्ट साधू शकता. भूक लागली होती म्हणून तेवढंच लाईटली वडापाव खाण्यासाठी आलो होतो आम्ही बाहेर. एकदम बेस्ट असं वडापाव भेटला. या मित्रांनो ताक पिण्यासाठी ताकाच दुकान आहे मित्रांनो. थोडं मीठ टाकते. ओके. बघा मित्रांनो, चेहरा किती भिजून गेलेला आहे माझा घामाने. तर मित्रांनो बघू शकता संडास बाथरूममध्ये कॉन्क्रीट हात कॉन्क्रीट कसा आम्ही प्लेनमध्ये माल टाकलेला आहे, एकदम ॲक्युरेट. तर आता मित्रांनो जे खाच पाडली होती त्यामध्ये आता सिमेंट वाळू घालून पद्धतशीर पाईप हलू नये यासाठी आता आम्ही ते लावून घेणार आहे, जेणेकरून गिलाव करताना काही त्रास झाला नाही पाहिजे. आणि जी कनेक्शन घेतले आहे ते अजिबात हलता कामा नये म्हणून आम्ही आता माल लावून घेणार आहे तिथे.
तिथं ते आप्पा.
बरं बरं मित्रांनो, लास्टचा पॉईंट संडा बाथरूममध्ये कनेक्शन जात आहे आता हे पाण्याचं. इथलं आता काम समाप्त होणार आहे मित्रांनो आता आमचं. हे झालं, आम्ही नाश्ता करणार आहे, बघू शकताय.